पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान नवीन रामगुलाम यांच्यात विविध विषयांवर द्विपक्षीय चर्चा. 8 करार ग्लोबल साऊथसाठीच्या महासागर उपक्रमाची पंतप्रधानांनी केली घोषणा. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिवस सोहळ्यात तिथला सर्वोच्च नागरी पुरस्कार पंतप्रधानांना प्रदान. यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान मायदेशी रवाना. शक्तीपीठ महामार्ग कोणावरही लादणार नाही, विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन चर्चेतून मार्ग काढू, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. पीओपी गणेश मूर्तीबाबत अधिक स्पष्टता येण्यासाठी तज्ज्ञ समिती अभ्यास करून अहवाल देईल, तोपर्यंत या मूर्तींना परवानगी देण्याची विनंती न्यायालयाकडे करणार मुख्यमंत्री. राज्य लोकसेवा आयोगामार्फत इंग्रजीतून घेतल्या जाणाऱ्या कृषी अभियांत्रिकीसारख्या तांत्रिक परीक्षा मराठीतून घेतल्या जातील, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. राज्यात कृत्रिम चीज आणि पनीरची विक्री रोखण्यासाठी तातडीनं कार्यवाही केली जाईल, तसंच या संदर्भातले नियमही अधिक कडक करण्याची उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची ग्वाही. राज्यात मोठ्या प्रमाणात गर्भलिंग निदान होत असल्याच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेऊन यासंदर्भात कठोर कायदा करण्याची आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची विधानसभेत ग्वाही. डिजिटल अटक प्रकरणाशी संबंधित व्हॉट्सॲप अकाउंट आणि स्काईप अकाउंट ब्लॉक केल्याची गृहराज्यमंत्र्यांची राज्यसभेत माहिती. आणि लोकसभेत तेलक्षेत्र सुधारणा विधेयक मंजूर, खनिज तेलांच्या व्याख्येत बदल करून नव्या खनिजांचा समावेश. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात.